मंडळी, आजचा बैल बाजार आपण कव्हर करतो. ते एक नंबर असा बैल बाजार भरलेला आहे. किती जोड्या तो आज इकडे गेली काय?
नाही अजून नाही.
बघा, ही एक नंबर जोड आहे. काय किंमत सांगितली? एक लाख दहा हजार सांगितली. बघा, कामाला चालू आहेत ना सगळ्या? फुल कामाला चालू आहे इथं. काय यावरात कमी जास्त? कमी जास्त होईन. काय दाताला किती आहे? चला इकडे सांगाय काय हिची. इथं पण एक जोड आहे. हिची काय सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. बघा, पंच्याण्णव हजार किंमत सांगितली. कामाला चालू. टायरचं माप आहे काय? चाललेलं आहे का टायरला? टायरला चालू आहे. बरं बरं ठीक आहे, घेऊ. अं, तर बघा, एक नंबर अशी बैल जोड आहे यांच्याकडे. काय किंमत सांगितली म्हणले? पंच्याण्णव हजार. व्यवहारात व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा, एक नंबर. बघा, गावरान आहे काय आहे? यांचे तर असं आहे का? यांचे आहेत का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. आपल्या जोडी घ्यायच्या, ह्या जोड्या घ्यायच्या असेल तर संपर्क नंबर द्या तुमचा एकदा आधी, त्यांची घेऊ. सांग.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी.
हां, तर ठीक आहे. बघा, ही एक जोड आहे आणि इकडली जोड आहे. ही घ्यायची असेल तर त्यांना संपर्क करा. ह्या जोडीची किंमत यावर चालू आहे काय? काय किंमत सांगितली आता याची?
सांगायला ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी होय. बरं ठीक आहे. तुमची का? कामाला चालू आहे सगळ्या? यांची शेतकऱ्याची बैल जोड आहे, सगळ्या कामाला चालू आहे. किंमत पंच्याऐंशी हजार सांगितली, कमी जास्त होईल, यावरात होईल. तर ठीक आहे, तुमचा संपर्क नंबर द्या.
हा म्हणलं दिले पाच हजार.
घ्या नव्याण्णव पासष्ट एकवीस झिरो एक.
नव्याण्णव एकवीस पासष्ट एकवीस झिरो एक. तर ही जोड घ्यायची असेल तर दादाला संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद.
कोणी कुठे?
मंडळी, बघू शकता, आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघतो. तर इथं पण भरपूर शेतकऱ्याच्या बैल जोड्या आहेत. कामाचे आहेत का हो दादा?
हा, एकच एवढी.
किती जोड्या आहेत? शेतकऱ्याची का?
हा,
शेतकऱ्याची बैल जोड आहे. बघा, काय किंमत सांगितली?
एक लाख वीस.
एक लाख वीस हजार सांगितली का? बघा, एक लाख वीस हजार सांगितली. टायर वाढलेलं आहे काय?
नाही.
नाही का? टायरचं नाही म्हणजे गॅरंटी नाही, पण चल जमतंय. पण दादा, या वरात होईल ना? या वरात कमी जास्त होईल. तर ठीक आहे, ही जोड घ्यायची असेल तर शेतकरी मित्रांनो, आपण त्याचा नंबर घेऊ. सम नंबर सांगा.
नंबर एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न एकवीस चौऱ्याण्णव.
हम्म. हम्म. ही जोड घ्यायची असेल तर आपल्या शेतकरी दादाला कॉल करा. सगळ्या कामात चालू आहे. ठीक आहे. तर मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघतो. एक नंबर अशा बैल जोड्या आलेल्या आहेत.
बैल कुठे द्यायची नेमकी सांग मला.
दादा, काय सांगितली गावरान बैलाची?
गावरान बैल संध्या ऐंशी.
ऐंशी हजार सांगितली का?
हो हो, चालू आहे.
यावर चालू आहे का? काय कितीला मागत आहेत?
सत्तरला मागत आहे.
सत्तरला मागत आहेत. होईन वाटतं यावर, पण तरी पण बघू, राहिली तर दादा संपर्क नंबर घेऊ. कामाला चालू आहे ना सगळ्या?
हो, पुऱ्या कामाला.
सगळ्या मंडळी, आजचा आपण सगळा पूर्ण बोधेगावचा बैल बाजार कव्हर केला. आंधळ पाटला तुम्हाला दावण दाखवलेली सेपरेट. तर यांच्या बैल एक नंबर दावणीला भेटत आहेत आणि आजचा पूर्ण आपण यूट्यूबमध्ये दाखवलेला आहे बोधेगावचा बाजार. तर व्हिडिओ काही कमी जास्त थोडेसे मागं पुढं होतील, तारीख वगैरे येईल. तर आजचा बोधेगावचा आपण टॉपचा बाजार दाखवलेला आहे आणि एकदम टॉपच्या खरेदी झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेतकरी मित्रांनो काही तर स- म्हणजे थोडंसं शेअर करा, कारण काय आहे, अजून बोधेगावचा बैल बाजार भरपूर असा बाहेर माहीत नाही, पण आज माहीत झाला आहे. पण अजून जास्तीत जास्त शेअर करत चला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आंधळे पाटलाच्या दावणीला बोधेगाव आल्यामध्ये नक्की भेट द्या आणि चालूमध्ये सुरुवातीलाच त्यांची दावण असती. तर धन्यवाद मंडळी. आजचा व्हिडिओ कसा वाटला काय कमेंटमध्ये नक्की सांगा.